मार्गदर्शन इथे मिळेल, त्याचा फायदा घेऊन आपण स्वतः समाजात किती ठाम उभे राहू ते फार महत्वाचं आहे. त्यामुळे वेळेत या, वेळेत जा, कारण प्रत्येक गोष्ट सरकार आता रेकॉर्डिंगमध्ये घेते. का योग्य माणसा तुम्ही म्हणता तीन हजार फोन केल्यावर तुम्ही वीस जण आहात, म्हणजे तुम्ही योग्य फायदा घेतला, उरलेल्या दोन हजार नऊशे सत्तर लोकांना हा फायदा नाही मिळणार. बरोबर आहे ना? म्हणजे आपली स्कीम सरकार राबवते ते आपल्या पुरतीच राहील असा विचार पुढे करा आणि तुम्हाला मग बँकेचा फायनान्स वगैरे पुढे घेण्याचं सोपं पडेल. पण तुम्ही शिका, तो पुढच्या गोष्टी मिळतील नाही मिळतील, पण आपला आत्मविश्वास वाढला तरी सुद्धा आपण यशस्वी होतो. कुठलीही गोष्ट मी करेन म्हटलं तर होते, एवढंच लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला पुढच्या ह्याच्यासाठी वर्कशॉपसाठी शुभेच्छा देतो. अस्मिता मॅडमकडनं तुम्ही जास्तीत जास्त लाभ घ्या. मी अस्मिता मॅडमला पण शुभेच्छा देतो की आपले सगळे विद्यार्थी आपल्याकडनं जास्तीत जास्त फायदा घेतील.